मारलं दादा.
कसं काय जॉब करतो?
पशुवैद्यकीय अधिकारी ना दादा, माझा मुलगा भोकरदनच्या याला.
वर्ग वर्ग आणि का मारले?
हा, विनाकारण माणसं पाठवून मारलं ना, आमदाराचे माणसं,
आमदार.
आमदारांना माणसं पाठवले मारायला संतोष दानवेनं.
बर, पण कारण काय?
कारण काही नाही की माझ्या मुलाची सहीची गरज नव्हती, जसं दुसऱ्या माणसाची सहीची लागत होती. मग ते दुसरा माणूस नव्हता, तर ते माझा मुलगा काय म्हणे, तो माणूस नाही, मी उद्या शनिवार आहे, तुमचं काम पूर्ण करून देतो साहेब, आजच्या दिवस मला सवलत द्या, एवढं मग बोललं.
आणि त्यांचा जनगणनेचा कार्यक्रम होता.
हा, आणि ती जनगणना आता तुम्ही शेतकरी कोणीतरी असतीनच, जनगणना जनावरांची नोंद चालू आहे आणि ते रेकॉर्ड एक तारखेला द्यायचं होतं. हा, ऑनलाईन काम चालू होतं माझ्या मुलाचं. योगेश अक्षय.
एक फोन एक फोन करायला अं, तुम्ही अं, तुम्ही आत्ताच एस पी साहेबांना फोन करा आणि आम्ही येतात का?
काय झालेलं आहे?
धन्यवाद. टायमिंग.
नमस्कार दादा.
तुम्ही दोघं बोला.
हा, आणि भोकरदनला गेलो.
तर माझं नाव माझं नाव शिवलाल मन्नू अक्षय, मी रिटायर कर्मचारी आहे. मी पण नोकरी केली, पण असा प्रकार आणि Maharashtra मध्ये जसं बीडला घडलं तसंच भोकरदन तालुका हा गुंडगिरीचा राज चालू आहे. तिथं त्या माणसाची माणुसकी.
हा मावशी, काय समस्या आहे आपली आणि कशासाठी आपण एस पी ऑफिसला भेटलो?
नमस्कार दादा, माझं नाव कमल शिवलाल अक्षय. समस्या अशी आहे की माझ्या मुलाला खूप भोकरदनच्या ऑफिसमध्ये जनावरांचं पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आहे माझा मुलगा. हा, मला जास्त ते पुढचं नाही बोलता येत, पण हे हे दानवेच्या संतोष दानवेच्या माणसानं भरपूर येऊन मारलं, असं खूप बेशुद्ध पडुस्तक मारलं त्यांनी. हा, विनाकारणचे विनाकारण चालू ड्युटीवर दादा. हा, आणि असं मारलं, असं मारणं चालू बरं आहे का? एक कर्मचारीला हात उचलणं चांगलं आहे का? हा, हे कायदा त्याने त्यांना कोणी दिला असं? एक नोकरी करणाराला, ड्युटीवर चालू असणाऱ्या माणसाला अंगावर हात टाकणं, शिव्यागाळी करणं ते ठीक आहे, पण मा मारणं, हात उचलणं हे योग्य आहे का? हा, मला माझ्या मुलाचा न्याय पाहिजे. माझ्या मुलावर अन्याय झालेला आहे दादा. कशी ड्युटी करायची? माझा मुलगा रात्री बेरात्री कोणत्या बी टायमाला ड्युटीवर जातो, खेड्यापाड्यात जातो, हा, जनावरांच्या उपचारासाठी कुठं पण जातो.
हा तो मेडिकल सर्टिफिकेट आहे.
हा, मग कशी ड्युटी करायची माझ्या मुलांना?
कारण काय?
वाचा तुम्हाला पास आहे.
कारण काहीच नाही की एक शेतकरी आला, ते शेतकऱ्यानं म्हणला साहेब हे काम करून द्या, तर माझा मुलगा म्हणला साहेब हे काम माझं नाही, तरी पण मी हे काम तुम्हाला उद्या त्या माणसाला घेऊन येतो, त्याची सही लागती ज्या माणसाची लागती त्या, तर मग तुम्हाला सही ह्या माणसाला घेऊन येतो आणि तुमचं काम उद्या सगळं क्लिअर करून देतो, एवढं सांगून तो माणूस शेतकरी चालला गेला. मग त्यानं जाऊन तिकडे लावालावी केली, त्या सरपंचाला सांगितलं, त्या सरपंचानं आमदारला सांगितलं आणि आमदाराचा फोन आला माझ्या मुलाला, आमदारानं शिवीगाळी केली फोनवर आणि नंतर शिवगाळी करण्याच्या नंतर धमकी दिली, तू कशी ड्युटी करतो, कसं खुर्चीवर बसतो, हा आणि तुझी लायकी आहे का रे, आणि तू तू मूर्ख आहे, गाढ आहे, नालायक आहे, असं काय काही बोललं ते झालं. हा आणि तू कसा ड्युटी करतो, तुझ्यावर माणसं पाठवतो मी, हे शब्द त्यांना नंतर केला, तुझ्यावर माणसं पाठवतो मी. आणि पाच मिनिटांनाच माणसं आली तर माझ्या मुलाला काही सुधरू द्यायची वेळ दिली नाही दादा. माझा मुलगा एकटाच होता ऑफिसमध्ये, एकटाच होता, कोणी हात धरले, कोणी पाय धरले, कोणी कॉलर पकडून खाली ओढलं खुर्चीवरून, हा लाता बुक्क्यानी असं तोंडावर मारलं, बुटानं मारलं, सगळे हे वन उमटलं, सगळे हे आजूक चट्टे पडले त्याला. हा एवढं मारलं, बेशुद्ध पुस्तक मारलं दादा माझ्या मुलाला. मला न्याय पाहिजे, माझं गरीबाचं लेकरू आहे, हा मागासवर्गीय आम्ही, हात जोडून नम्र विनंती करते मी, माझ्या मुलाला न्याय, कशी ड्युटी करायची? हा माझा मुलगा पित नाही, खात नाही, बिडी नाही, काडी नाही, माझा मुलगा सुपारी तुकडा सुद्धा तोंडात टाकत नाही.
काय नाव आपलं?
नाव काय तुमचं? माझं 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 कमल शिवलाल अक्षय. माझी मनस्थिती चांगली नाही, मला हार्टचा प्रॉब्लेम आहे दादा. हा हा जातीवरून बी शिव्या दिल्या मारणार लोकांनी. हा हलकट जातीच्या, हलकट याच्या, हलकट त्याच्या, मारता मारता एक बुक्की मारायची, काही बी बोलायचं. हा किती अन्याय सहन करून घेतलं माझ्या मुलानं.
ओके. दादा, मला सांगा नेमकं काय घटना झाली, काय आहे?
हा, तर मी पुन्हा माझं नाव सांगतो, मी शिवलाल मन्नू अक्षय, राहणार भोकरदन आणि माझा मुलगा पशुवैद्यकीय वर्ग एक अधिकारी आहेत, तो पीएच डी धारक आहेत आणि मागासवर्गीय समाजातला Maharashtra तला पहिला विद्यार्थी तो पीएच डी करून त्याने क्लोनमध्ये आपला प्रबंध सादर केला आणि Maharashtra मध्ये गौरव मिळवला, राष्ट्रपतीने पुरस्कार दिला. अशा मुलाला भोकरदनला पोस्टिंग झाली तीन महिन्यापूर्वी आणि ते पोस्टिंग झाल्यानंतर तिथे जातीवादी सरकार आणि सरकारचे पिल्लू या देशामध्ये अतिरेक करत आहेत आणि या समाजाला या समाजाला खाली ठेवण्याचा, टाचा खाली ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि माझी अशी विनंती आहे की या Maharashtra शासनाने ही जातीयवादी व्यवस्थेला बदलून हे मानवता भारतीय संविधानाप्रमाणे वागवलं ते कल्याणकारी राज्य साबित होईल. परंतु कल्याणकारी राज्य साबित न झाल्यामुळे इथं मनुवादी वृत्तीचे लोक या देशामध्ये आपली वर्चस्ववाद इथे निर्माण करू पाहत आहेत.
नेमकं काय घटना घडली, किती वाजता घडली, काय नाही?
हा तर तर हे प्रकरण झालं आहे की तीन तीन अडीचच्या दरम्यान ते रावसाहेब दानवेचा चिरंजीव जे संतोष दानवे हा आमदार आहे तिथे भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचा, आणि त्या आमदाराला कोणीतरी सरपंच म्हणा त्याचे पी एने म्हणलं की असं असं प्रकरण आहे, ते काही डॉक्टर राहत नाही, बसत नाही. मग ते त्यांनी फोन केला आणि ते डॉक्टरच्या कॅबिनमधून त्याला लावला फोन. मग डॉक्टरला शिवाय ते फोनवर ते संतोष दानवेने दिली आणि शिवीगाळ दिल्यानंतर ते मुल- मुलगा म्हणला की डॉ- डॉक्टर साहेब, हे, अं, आमदार साहेब, मी इथेच आहे, तुम्ही येऊन प्रत्यक्ष बघा. मी कोणाचं काय आण- हे करत नाही, परंतु तुम्ही जर प्रत्यक्ष बघा मी कुठे आहे. मी काम करतोय, तिथे जनगणनेचं काम चालू आहे, मी लॅपटॉपवर बसलेलो आहे. आणि लोकांचे कंप्लेंट काय असेल तर मी मी उद्या अं, सविस्तर सांगतो. माझे सर्व लोक बाहेर फील्डमध्ये गेलेले आहेत. आणि म्हणून हे सांगून त्याने काही ऐकलं नाही. त्याने शिवीगाळ केली, वेगवेगळ्या पद्धतीने जाती जातीवाचक शब्द वापरले, म- एकदम जनावरासारखं तू ढोर आहे, लुच्चा, लबाड आहे, हरामखोर आहे, अशा पद्धतीने त्यांनी बोललं फोनवर. आणि लगेच एक दहा पंधरा मिनिट तो दाखवतो म्हणे, तो फार बोलतो म्हणे, अशा पद्धतीने त्याने दहा दहा पंधरा मिनिटाच्या आत लगेच पाच पंचवीस लोक पाठवले. त्यांचे पी ए म्हणून गजानन तांदूळ नावाच्या हे पी आणि त्यांच्यासोबत त्यांचे जे, अ, ते, स- पार्टीचे लोक आहेत, त्यांनी येऊन त्याला ऑफिसमध्ये मारलं, असं मारलं की तो मूर्छित होऊन पडला. त्याला दहा पंधरा मिनिटं सुद्धा आली नाही. आणि मग तो शुद्धी आल्यावर तो परत पोलीस स्टेशनला गेला. पोलीस स्टेशनला गेल्यावर त्यांनी पोलिसांनी त्याची तक्रार घेतली नाही. परत मेडिकल करायला दवाखान्यात पाठवलं भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये. आणि त्या दवाखान्यातून त्याला ट्रीटमेंट झाली. दोन नऊ आठ ते नऊ वाजले तिथं. नंतर नऊ वाजल्यानंतर परत तिथे गेलो की त्या तक्रार घ्या, त्यांनी तक्रार घेतली नाही. मग ते हे पाहिजे, ते पाहिजे, सिटी स्कॅन पाहिजे. पण त्या दवाखान्याने पण जालन्याला पाठवलं. जालन्याच्या मेडिकल ऑफिसरने इथून त्याचे सिटी स्कॅन केलं. चार वाजता रिपोर्ट मिळाला शनिवारी. आणि शनिवारी हे रिपोर्ट घेऊन परत भोकरदनला गेलं. पण तो भोकरदनचा रिपोर्ट त्यांनी ते सिटी स्कॅन वगैरे मेडिकल रिपोर्ट तिथे पोलीस दिलं, त्या पोलीस तिथे पण दखल घेतली नाही, तिथे ॲट्रॉसिटी दाखलही केली नाही आणि त्याचं एफ आय दाखल केलं नाही. अशा पद्धतीने त्या आमदाराचा पूर्ण दबाव आहे. ते अधिकारी सर्व पोलीस डिपार्टमेंट त्याला गुलाम म्हणून ठेवलेला आहेत. आणि पोलीस डिपार्टमेंट गुलाम असल्यामुळे या समाजावर होणारा अन्याय आहे, मग ते कोणी जातीचा असेल, या देशामध्ये अन्यायाला कोणी वाचा फोडणारी हिंमत करत नाही. पण मुलगा माझा हा संवैधानिक अभ्यास असल्यामुळे त्याने त्या कायदेशीर त्याने अं, निवेदन दिलं तरी स्वीकारलं नाही. आणि म्हणून
आता पोलीस अधीक्षकांना तुम्ही भेट घेतली, काय काय?
नाही, आता आम्ही पोलीस ऑफिसला आलो इथं आणि एस पी साहेबांना निवेदन देतोय आणि निवेदन देऊन आता ते आमचे एफ आर का दाखल केले नाही फक्त आम्ही त्यांना सांगणार आहोत आणि आमच्यावर अन्याय हा दूर करावा इतकी आमची विनंती करतो, थांबतो.
काय ना?
शिवलाल मन्नू अक्षय.